नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तूर बाजार भाव बघणार आहोत. तुरीच्या भावात आता वाढ बघायला मिळत आहे. चला तर सविस्तर बघूया turiche bhav. बाजार समिती कारंजा, आवक आलेली सत्तर क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. बाजार समिती सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली दोनशे सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पंधरा रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे दहा रुपये. बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली सत्याऐंशी क्विंटलची, किमान दर आहे सात हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे नऊ हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार सातशे रुपये. बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली चारशे चौदा क्विंटलची, किमान दर आहे आठ हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर आहे नऊ हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार पंच्याहत्तर रुपये. बाजार समिती वाशिम, जात आहे लाल, आवक आलेली तीनशे क्विंटलची, किमान दर आहे सात हजार दोनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.